नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट. शेतकरी मित्रांनो, येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा जमा होणार आहे. आपण सविस्तर बातमी पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, तसेच खाली दिलेल्या WhatsApp ग्रुपवर जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला ताजे अपडेट भेटत राहतील. सप्टेंबर 2024मध्ये नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. यामध्ये जिरायती, बागायती आणि बहुवार्षिक पिकांसह तब्बल 5,96,000 हेक्टरवरती शेती पिकांचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यामध्ये 7,83,000 शेतकरी संकटात सापडले होते. या शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई म्हणून सरकारने 812 कोटी 38 लाख रुपयाचा निधी हा मंजूर केला होता. आत्तापर्यंत 3,83,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 417 कोटी 52 लाख रुपयाचा निधी हा जमा झालेला आहे. उर्वरित रक्कम येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं आश्वासन देण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर येण्यासाठी महत्त्वाची कंडिशन अशी आहे की eKYC पूर्ण करणे गरजेचे आहे. तलाट्यामार्फत किंवा सेतू सुविधामार्फत आपण ही eKYC पूर्ण करू शकतात. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा, तसेच खालील दिलेल्या WhatsApp ग्रुपवर जॉईन व्हा. धन्यवाद.